नमस्कार, आपण आलेलो आहे पुण्यामध्ये खडकवासला धरणाजवळ पानशेत इथे जे ऋतुगंध रिसॉर्ट आहे त्या रिसॉर्टला भेट द्यायला आम्ही आलेलो आहे. ह्यांच्या कवठेकर हायस्कूलचं 74ची जी बॅच होती त्या बॅचचं पुनर्भेट समारंभ आज आहे. मागच्या वर्षी एकदा आम्ही भेटलो होतो आणि आता यंदा पुन्हा त्यांनी गेट टुगेदर ठेवलेलं आहे, तर त्या गेट टुगेदरसाठी आम्ही इथे आलेलो आहे. तर कालच आम्ही आलो आहे. खूप छान धमाल मस्ती चाललेली आहे आणि का आता तुम्हाला हे रिसॉर्ट मी दाखवणार आहे. खूप सुंदर आहे रिसॉर्ट. तर हे बघा, हे समोर अशी इथे मंदिरे आहेत. आधी सुरुवातीला येतानाच भैरवनाथाचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे आणि मारुतीचं मंदिर आहे. अशी तीन मंदिरं आहेत इथे. आणि हे रिसॉर्ट आहे ऋतुगंध रिसॉर्ट. ऋतुगंध असं रिसॉर्टचं नाव आहे. सुंदर आहे, आपण आज जाऊन पाहूयात आता. खूप छान रिसॉर्ट आहे. हे मेन गेट आहे. मेन गेटमधनं आत गेलं की समोर हा पार्किंग एरिया आहे, सगळा सगळा पार्किंग एरिया आहे. आणि समोरच सुरुवातीला अतिशय सुंदर अशी शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची भेटीचा सोहळा आहे. खूप सुंदर आहे. आणि त्याच्याच खाली बरोबर इथे रांगोळी काढलेली आहे. Kavathekar high school Pandharpur SSC 1974 batch पुनर्भेट संमेलन. घे भरारी. हे बघा किती छान रांगोळी काढलेली आहे. सुस्वागतम सुस्वागतम. आता आपण रिसॉर्ट पाहूयात. संपूर्ण अशी ही सगळी इकडे सगळं पार्किंग एरिया आहे. बघू, चारी बाजूनी बंगले आहेत आणि मध्ये रिसॉर्ट आहे. हे बघा, आणि बंगल्यांना नावं एवढी सुंदर दिलेली आहेत. शततारक आहे चहूबाजूनी. इथे किड्स कॉर्नर आहे. आपण आधी किड्स कॉर्नर बघूयात. लहान मुलांना खेळण्यासाठी आहे. मगरीचं तोंड केलेलं आहे बघा, किती छान आहे. ह्याच्यामधून आत जायचं, मुलांना हे निश्चितच आवडणार, प्रश्नच नाही. आणि इथे खेळ आहेत आणि सुंदर असा झोपाळा आहे, छान एक झोपाळा आहे. आणि इथे सिसो आहेत बदकांचे. इथे एक खेळणं आहे, झुला आहे मला वाटतं हा. आपण झुलून बघूयात.
छान आहे. घसरगुंडी आहे. इकडेही झोपाळे आहेत. इकडून वर जाता येते. गांधीजींची 3 माकडं बसवलेली आहेत इथे. तुम्ही खाली जाऊ शकता. तोंडातनंच आपण बाहेर जाऊयात. छान आहे बघा हे सगळं, सुरेख आहे. हा चित्रा बंगला आहे, आपण हा आतून बघूयात. हे बघा तयार झालेले आहेत कार्यक्रमासाठी. चला आपण आज जाऊन बंगला बघू. सुरुवातीलाच गॅलरी आहे आणि बेड आहेत दोन, इथे 2 बेड आहेत. कपाट वगैरे आहे, TV आहे, फ्रीज आहे, बेसिनही आहे इथे. आणि ही एक रूम आहे. हाय,
हाय, मला तुमचा नंबर सांगा हो.
कसं आहे? छान आहे ना सगळी सोय? हा, सोय कशी छान आहे ना सगळी?
खूप छान आहे.
छान आहे ना?
छान छानच झालंय, खूपच छान झालेला आहे कार्यक्रम पण खूप छान झाला आहे.
इथे
खूप सुंदर आहे, सोय खूप छान आहे.
वॉशरूम पण अगदी व्यवस्थित.
वॉशरूम आहे इथे, टेबल वगैरे आहेत. वरची एक रूम दाखवते तुम्हाला. वरती पण एक रूम आहे. वरची रूम पण एकदम छान आहे, एकदम सोपे आहेत बरं का. वरती तुम्ही अगदी सहज चढू शकता, अशी जिनी आहे. हे बघा वरून खालचं सगळं दिसतंय, बेड वगैरे. ही एक रूम आहे, डबल बेडचीच रूम आहे. वॉशरूम आहे, प्रत्येक रूमला आरसा आहे आणि वेस्टर्न टॉयलेट आहेत सगळीकडे. गरम पाण्याची सोय आहे, गिझर वगैरे आहे. हे बघा अगदी छान आहे सगळं. गॅलरी आहे, हे बघा, असू दे, हे गॅलरी आहे. पाठीमागचा सगळा रम्य परिसर आहे, अतिशय सुंदर परिसर आहे सगळा. AC पण आहे. रिसॉर्टला लग्न असल्यामुळं सजावट पण खूप केलेली आहे. चारीही बाजूनी संपूर्ण बंगले आहेत. हे आता लग्नासाठी म्हणून सजावट केलेली आहे, ही तुम्हाला मी नंतर दाखवते. ही लग्नाची सजावट केलेली आहे सगळी, लग्न मंडप केलेला आहे. हे बघा, पुनर्वसू आणि पुष्य अशी ह्या दोन नक्षत्रांची नावं ह्या बंगल्याला आहेत. काही 2 डिलक्सच्या रूम आहेत. ही पण एक रूम आहे बघा, इथे एकच रूम आहे, 2 बेड्सची आहे, वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि पंखा, AC सगळं आहे. बेड्स रूम आहे. ही इथे माझ्या सगळ्या मैत्रिणीच बसलेल्या आहेत. आता आपण वरती जाऊ. इथलाही जिना सोपा आहे आणि छान आहे, सहज चढू शकता तुम्ही. चढून गेल्या गेल्या इथे एक बेड आहे आणि एक पंखा वगैरे आहे इथे. इथेही वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. हे मोठाच्या मोठा आरसा आहे बघा. अशा काही रूम आहेत पण आहेत सगळीकडे, कपडे वगैरे अडकवण्यासाठी असे असे छोटे छोटे बंगलोज खूप आहेत चारी बाजूला. हे पूर्वा भाद्रपदा नक्षत्र बंगला आहे. इथेही इकडे 3 आणि इकडे 3 रूम अशा असणार आहेत. थिएटर बसवलेलं आहे, म्हणजे लाईट बीट गेली तरी काही प्रश्न नाही. इथे हस्त आणि धनिष्ठा नक्षत्र, आपण हे पण आतून पाहूयात. जरा वेगळं आहे बहुतेक. त्या भोवती छान असं फुलझाडं आहेत. अतिशय सुंदर बंगले आहेत. पण 2 बेड्सचीच रूम आहे. इथे टेबल वगैरे आहे. इथे वॉशरूम आहे. पण 2 बेड्सचीच रूम आहे. पंखा आहे.
वर पण आहे टेरेस.
हां, इथलाही प्रत्येक ठिकाणचा जिना अगदी सोपा आहे, आपण सहज चढू शकतोय. टेरेस आहे बघा आणि छान झोका वगैरे आहे, झोपाळा आहे, सुंदर टेरेस आहे. हे बघा, या रूमला 2 बेड्सचीच रूम आहे ही आणि इकडेही टेरेस आहे. ह्याला छान राऊंडमध्ये टेरेस आहे आणि आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे, अगदी निसर्गरम्य परिसर आहे. अतिशय सुरेख असा परिसर आहे. चारी बाजूनी बंगले असल्यामुळं. हे बघा, हा स्वाती बंगला आहे आणि हे रोहिणी नक्षत्र आहे. हे कृत्तिका नक्षत्राचा हा बंगला आहे. हे पूर्वा नक्षत्र आहे. बंगल्याला बाहेर झोपाळा आहे. अशा अतिशय सुंदर असा परिसर आहे हा. हे बघा, आणि हा बंगला अतिशय सुंदर आणि मोठा बंगला आहे हा. हा हॉटेलचे जे ओनर आहेत ते इथे राहतात, श्री गांधी ह्यांचा हा बंगला आहे. ह्यांची जी पत्नी आहे ती पंढरपूरचीच आहे, बेणारे ह्यांची मुलगी आहे ती. त्यामुळे पंढरपूरशी ना कॉन्टॅक्ट माझं जास्त छान झालं, त्यामुळे मग मी व्हिडिओ अगदी आरामातच करू शकते, कारण त्या पंढरपूरच्या आहेत. चला आपण आता पुढे जाऊ. लग्न आहे त्याची इथं काल काहीतरी पूजा झाली आणि आता आपण इथे जाऊ पाठीमागे. इथे स्विमिंग टँक आहे हा, किती सुंदर आहे बघा. आणि हे रेन डान्ससाठी केलेलं आहे. सकाळी आम्ही लेडीजने इथे भरपूर रेन डान्स केलेला आहे. आणि हे स्विमिंग टँक आहे. आणि या इथे सगळे तुम्ही ज्या वेळेला रेन डान्स करून किंवा स्विमिंग झाल्यानंतर कपडे बदलण्यासाठी इथे सोय आहे सगळी.
टॉयलेट आहेत आणि चेंजिंग रूम्स पण आहेत मेन आणि वुमन्ससाठी. बेसिन वगैरे आहे. हा मोठा हॉल आहे. या हॉलमध्ये तुम्हाला छानपैकी कुठलेही कार्यक्रम करता येतात. तुम्ही इथे कॅरम खेळू शकता. हे बघा, कॅरमसाठी तुम्हाला ठेवलेलं आहे किंवा इथे तुम्ही टेबल टेनिस खेळू शकता. आणि ह्यांनी चिन्ह जे केलेलं आहे ते सूर्याचं चिन्ह केलेलं आहे. हे बघा, सूर्य लाईट लागला की ही सूर्य दिसतो. अतिशय सुंदर असं आहे. गणपती बसवलेला आहे आणि राम लक्ष्मणाच्या मूर्ती आहेत इथे. हा हॉल आहे. आपण आत्ता त्या बाजूने आलो, दोन्ही बाजूने एंट्रन्स आहे, याला एंट्री करता येते. आणि आता इथून आपण हे बघा, सगळी झाडं सजवलेली आहेत सुंदर अगदी. इथे कमळं आहेत, तळं आहे छोटंसं कमळांचं, कमळं फुललेली आहेत सुरेख. छान वाटतंय का? आवडतंय? सुंदर डेकोरेशन आहे सगळं. हो, हे बघा, लग्नासाठी छान डेकोरेशन केलेलं आहे. ते कार्यक्रम आहे.
आणि हे मरणारच त्यांची लोक ऑपरेशन केले काय होणार, काय होणार?
इथे डायनिंग हॉल आहे. आता डायनिंगच्यासाठी सुद्धा इथे बेसिन्स आहेत आणि वॉशरूम आहे इथं, जेंट्स लेडीज. आणि हे डायनिंग आहे. इथे सकाळी आमचा चहा नाश्ता, दोन्ही वेळचा नाश्ता, जेवण सगळं व्यवस्थित अगदी. शुगरच्या लोकांच्याही अतिशय व्यवस्थित काळजी घेतली जाते. शुगरसाठी विदाऊट शुगर चहा, कॉफी सगळं मिळतं. हे बघा, मॉर्निंग टी 7 वाजता, ब्रेकफास्ट 8:30ला, लंच 1ला आणि 4 वाजताचा नाश्ता पण आहे आणि रात्रीचं डिनर 8:30ला, असं सगळं आहे. आपण आता हॉटेलचे ओनर आहेत त्यांच्याशीच बोलणार आहोत. हां, सांगा तुम्ही आता, बोला.
ऋतुगंध रिसोर्ट जे आहे, ही रिसोर्टची सुरुवात ही आमच्या डेक्कनला ऋतुगंध हॉटेल होतं तेव्हापासून सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही 1997ला आम्ही डेक्कनचं ऋतुगंध चालू केलं. जेवणासाठी आमचं नाव प्रचंड प्रसिद्ध आहे. म्हणजे थाळी कशी असावी ही आम्ही सुरुवात केली पुण्यामध्ये. नाही तर जनरली कसं असतं, खानावळ असते, तर खानावळ नाही, जेवणाची थाळी ही फार उत्कृष्ट आणि चांगली असायला पाहिजे. याचं छान डेकोरेशन, भरपूर पदार्थ, व्हरायटी भरपूर असं आम्ही पुण्यामध्ये देत होतो. त्याच्यानंतर मी आणि माझी मिसेस आम्ही दोघंच असल्यामुळे तिथून जे दोन हॉटेल्स लॉजिंग सांभाळणं कठीण झाल्यामुळे आम्ही थोडंसं शहराच्या बाहेर जायचं. पैसे कमवणं हा इंटरेस्ट नाही, परंतु आपण एंगेज कुठेतरी राहायला पाहिजे ह्या हिशोबाने आम्ही हे रिसॉर्टची इथे आम्ही हे केले. ते हे संबंध रिसॉर्ट जे डेव्हलप केलं ते आमचे कोल्हापूरचे शामराव महाराज किंवा कृष्णश्री रत्न महाराज हे आमचे गुरु आहेत, त्यांचे आम्ही अनुग्रहित आहेत. त्यांनी मला ही चालना दिली आणि त्याच्यामुळे हे करून मी सगळं करून घेतलं. आणि आमचे धाकटे महाराज आहेत त्यांनी मला हे सगळं डेव्हलप करून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मूळ कल्पना अशी की नॉर्मल कोणी पण माणसाला इथे यायला जमलं पाहिजे, लेडीजना फ्री वाटलं पाहिजे की इथे येण्याबद्दल कुठल्या प्रकारची भीती वाटली नाही पाहिजे. या हिशोबाने नो नॉनव्हेज नो लिकर ह्या हिशोबाने आम्ही इथे जेवणाची थाळी चालू केली आणि आम्हाला प्रचंड इथे चांगला छान रिस्पॉन्स मिळाला. आम्ही पुण्यापासून जवळजवळ 22 किलोमीटर बाहेर आहोत, पण तरी लोकं इथे येतात, आनंदाने राहतात. बायका हे दुसरं माहेरघर समजतात, त्यामुळे आणि सिनियर सिटीजनसाठी अत्यंत उत्कृष्ट अशी आम्ही ही हे डेव्हलप केलेलं आहे. बाजूला नदी आहे आणि इथे मग राहण्याची सोय आहे, 200 लोकं राहू शकतात. स्विमिंग पूल आहे, काही इंडोर गेम्स आहेत, रेन डान्स आहे, मुलांसाठी किड्स पार्क आहे, लॉन आहे, इथे लग्न होतात, मुंजी होतात, सगळ्या प्रकारची इथे सोय होते आणि अत्यंत स्वच्छ. ह्यासाठीच आमचं फेमस आहे स्वच्छता आणि चांगली ट्रीटमेंट, होमली वातावरण आणि उत्कृष्ट जेवण हे आमच्या ऋतुगंधचं महत्त्वाचं आहे.
फूड क्वालिटीला आपण जपतो जास्त आणि स्वच्छता.
माझी मिसेस ही पंढरपूरचे बेणारे, म्हणजे जे देवळाचे पांडुरंगा मंदिराचे बडवे होते, सेवाधारी, तर त्यांच्या घराण्यातली ही आहे. आणि तिचे वडील हे बेणारे घरातले सर्वात मोठे असल्यामुळे ते नोकरीच्या हिशोबाने मुंबईमध्ये होते, इन्कम टॅक्समध्ये जॉब करायचे आणि राहायला डोंबिवलीला होते. आणि मी मूळ डोंबिवलीचा असल्यामुळे माझी आणि तिची शाळेतली ओळख आणि त्या ओळखीतनं आमचा प्रेमविवाह आणि म्हणून मग आमचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मग आम्ही असं चिंतन करत पुण्यामध्ये येऊन आम्ही स्थायिक झालो. माझी मिसेस शैला, पूर्वीचं नाव बेणारे, तर हे हॉटेल जे काढलं होतं हे केवळ तिच्याकरता म्हणून काढलेलं हॉटेल होतं. तिला कुठेतरी एंगेज राहायला पाहिजे. माझ्या मुलाचं ॲक्सिडेंट झालं तर मुलगा गेला आणि मुलीचं लग्न होऊन ती सासरी गेली, त्या घरामध्ये आम्ही दोघंच. मग तिला हे कसं हिची आवड होती आणि त्या आवडीसाठी म्हणून म्हटलं काहीतरी चालू करा म्हणून आम्ही चालू केलं. पहिल्यापासून ती स्वतःच्या घरीच चालू केलं बंगल्यावरती 50 लोकांपासून, आणि नंतर आस्ते आस्ते बंगले डेव्हलप करून आता हे सगळे ह्याची जी मॅनेजमेंट आहे किंवा रेसिपीज आहेत किंवा फूड कंट्रोल आहे, इवन सगळ्या एम्प्लॉईज मार्केटिंग, हे सगळ्या गोष्टी ती बघते.
इवन मार्केटिंग, भाजीपाला, किराणा, डेअरी प्रॉडक्ट हे सगळं अजूनपर्यंत मी स्वतः खरेदी करायला जाते आणि त्याचा मला आनंद मिळतो, कारण मी क्वालिटी टिकवू शकले म्हणून. आत्तापर्यंत सगळे फक्त फूड क्वालिटी चांगली असेल. रिसॉर्ट खूप असतात, पण स्वच्छता आणि हे याला जास्त महत्त्व आम्ही देतो.
आपण हॉटेलचे जे ओनर आहेत गांधी ह्यांच्याशी आत्ता बोललो. मिसेस पंढरपूरच्याच आहेत, त्यामुळं कनेक्टिव्हिटी जास्त होती आमची. तर हे हॉटेल कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि एकदा तरी पुण्यात आल्यानंतर या हॉटेलला निश्चितच भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अनेक जणांनी मिळून ट्रिप काढून इथे या हॉटेलला, रिसॉर्टला नक्कीच या.